अ, जिल्ह्याकडे टीम जावी आणि फायनल मारावी चाहते पा- पाहतायत, तर अ, कशा पद्धतीनं जिल्ह्याला यावर्षी मात्र मेहनत घ्याल?
आपण जर बघितलं तर सातत्याने जर ही कबड्डीची आपण ठेवली किंवा त्यांना सतत आपण जर त्यांना सराव केला तर निश्चित आपण पुढे जाऊ शकतो. कारण गेल्या वर्षीसुद्धा आम्हाला असं बॅटिंग मिळाली नव्हती, तरीसुद्धा आपल्या मुलीने एक जिद्द आणि त्यांच्यामधलं एक ध्येय उभा केला आणि त्यांनी सांगितलं होतं का आम्हाला कोच कसाही असो पण आम्हाला कोचचं पण नाव पुढे करायचं आहे आणि तालुक्याचं पण नाव करायचं आहे. जरी तर आमच्या नाव हे सामर्थ्य चिखल मंडळ आहे, पण सामर्थ्य आमच्यामध्ये आहे. कारण तुम्ही एक दिवस आम्ही सांगितलं होतं, सामर्थ्य म्हणजे सामर्थ्य, सामर्थ्य म्हणजे ताकद. ही ताकद आम्ही दाखवू शकतो, आम्ही पुढे नेऊ शकतो. आणि आता ह्या वर्षी आम्हाला असं वाटतं की ह्या वर्षी आम्ही फायनल मारणार आणि मारणार.
नक्कीच यावर्षी सुद्धा वाडा तालुका कुमारी गट प- मागच्या वर्षी फायनल मारलेली आहे, पालघर जिल्ह्याची यावर्षी फायनल मारणार असंही त्यांनी मन म्हटलं. आणि अ, संपूर्ण खेळाडूच्या पाठीमागे नक्कीच बघितलं आपण, अ, या असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर जि- जितेश बंटी पाटील साहेब, उत्तम चौधरी असतील, मोहनदास चौधरी असतील, अ, हरेश पाटील सर असतील आणि त्याचबरोबर कुमार गट कुमारी गटाचा कॅम्प इथे आहे आणि कुमार गटाचा कॅम्प जयबाई पाटील अकॅडमी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी कुमारी गटाचा कॅम्प का घेण्यात आलेला आहे? कारण इथे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, या ठिकाणी चोवीस तास सिक्युरिटी आहे, शिपाई आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी मैदान सुद्धा रेडी आहे. आणि जाधव सर असतील, मुख्याध्यापक असतील, अभि पाटील या गावातील युवक असतील, अ, युवा नेतृत्व आहे, ज्यांनी मोलाचं योगदान दिलं दिलेलं आहे. अजून या ठिकाणी येतील प्रो कबड्डी प्लेअर सुद्धा या ठिकाणी भेट देण्याच्या प्रयत्नात आहेत, परंतु पालघर जिल्ह्याची कबड्डी, वाडा तालुक्याची कबड्डी वाढावी यासाठी एक छोटासा प्रयत्न अंबिस्ता आश्रमशाळा या ठिकाणी कुमारी गटाच्या शिबिराचं आयोजन. पाहत रहा, ऐकत नेटवर्क, मी पत्रकार सूरज पाटील.